जयसिंगपूर येथील क्रांती रक्तदान शिबीरमध्ये चारशे बॅग रक्तदान करण्यात आले. क्रांती रक्तदान शिबीरच्या माध्यमातून दिनांक चौदा डिसेंबर रविवार रोजी रक्तदान शिबीर घेण्यात आले. जयसिंगपूर व परिसरातील तरुण युवक आणि युवती महिलांच्याकडून क्रांती रक्तदान शिबीरमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण चारशे रक्तदात्यांनी रक्तदान केले. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहर हे अनेक सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि युवकांना घडवण्यासाठी, त्याचबरोबर पुरोगामी विचारांचा वसा वारसा आणि भारतीय संस्कृती जपण्याचे कार्य चांगल्या पद्धतीने केले जाते. त्यापैकी हे एक क्रांती रक्तदान शिबिराचे मोठे योगदान आहे. यामुळे वर्षभरात शेकडो गोरगरीब मायलेकींचे, गरीब नागरिकांचे मोफत रक्त देऊन जीव वाचवण्याचे समाजकार्य खूप म्हणजे खूपच प्र चांगल्या प्रकारे करतात. डिसेंबर महिन्यात व मे महिन्यात असे वर्षभरात दोन वेळा क्रांती ग्रुपच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर घेतले जाते. क्रांती रक्तदान शिबिरामुळे तालुक्यातील अनेक गोरगरीब नागरिकांना खूप मोठा आरोग्याच्या बाबतीत सहकार्य मिळत आहे. गोरगरीब जनतेचे आरोग्याच्या संदर्भात मोफत रक्त मिळत असल्याने हजारो रुपये बचत होत आहे आणि आपल्या रुग्णांचे जीव देखील वाचवले जात आहेत. म्हणूनच क्रांती रक्तदान हे गोरगरीब नागरिकांचे जीवदान म्हणून उपयोगी पडत आहे. यामध्ये शेकडो पुरुष महिला आपल्या रक्ताने कोणाचे तरी जीव वाचवत आहेत, म्हणजेच आपण पुण्याई करत असल्याचे मोठे खूप मोठे समाधान मिळत आहे, असे रक्तदान केल्यानंतर बोलत होते. त्याचबरोबर क्रांती रक्तदान शिबिर जे घेतात त्यांचे सुद्धा कौतुक केले पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजेत, असे देखील बोलत होते. या रक्तदान शिबिरामध्ये हिरिरीनं भाग घेऊन सर्वांनाच सहकार्य करणारे Tulsi blood bank Jaysingpur, M S blood bank Sangli, Adarsh blood bank Sangli आणि आधार ब्लड बँक इचलकरंजी यांनी जयसिंगपूर येथील मर्चंट असोसिएशन येथे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये चांगले सहकार्य करून तीनशे एकोणनव्वद रक्त बॅग जमा केल्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.